महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Karveer संस्थानात शाहू महाराजांनी नेहमीच बहुजनांच्या उद्धाराच्या आड येणाऱ्या गोष्टींना विरोध केला. जेव्हा जेव्हा बहुजनांच्या सामाजिक किंवा शैक्षणिक उद्धाराच्या आड येणाऱ्या गोष्टी महाराजांच्या निदर्शनास येत तेव्हा महाराज कुणाचाही मुलाहिजा ठेवत नसत. आपल्या रयतेला कसल्याही प्रकारचा त्रास झाला तर महाराजांना ते सहन होत नसे. या गोष्टीत महाराजांचं आभाळ मन दिसतं. दिवाळीचा सण होता. करवीर संस्थानात सर्वत्र आनंदाचं आणि मांगल्याचं वातावरण होतं. सारी रयत गोडधोड खाण्यात आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्यात मग्न होती. सकाळी लवकर उठून उठणे लावून लोकांच्या आंघोळी सुरू होत्या. शाहू महाराजही नेहमीप्रमाणे आपली आंघोळ आटपून शहराचा फेरफटका मारायला जात होते. बाहेर पडताच महाराजांची नजर एका लहान मुलावर गेली. तो मुलगा एका झाडामागे लपून बसला होता. मला पाहताच हा असा लपून का बसलाय याचं महाराजांना आश्चर्य वाटलं. साहजिकच महाराजांनी त्या मुलाला जवळ बोलावलं व त्याच्या लपण्याचं कारण विचारलं. प्रत्यक्ष महाराजांनीच आपल्याला बोलावल्यामुळे तो मुलगा कमालीचा घाबरला. त्याच्या तोंडातून शब्द फुटेना. तो मोठ्याने रडायला लागला. पण महाराजांनी त्या मुलाच्या अंगावरून मायेनं हात फिरवला आणि मग तो मुलगा शांत झाला. मग तो बोलू लागला. त्या मुलाच्या बोलण्यावरून महाराजांना समजलं की तो आपल्या नोकराचा मुलगा आहे. महाराजांनी त्याला जेव्हा त्याचं नाव विचारलं तेव्हा त्यानं रामू असं उत्तर दिलं. बोलता बोलता महाराजांचं लक्ष त्या मुलाच्या हातातल्या डब्याकडे गेलं तेव्हा त्या मुलाने या डब्यात माझ्या वडिलांसाठी जेवण असल्याचं सांगितलं. महाराजांनी उत्सुकतेपोटी तो डबा उघडला तेव्हा त्यांना धक्काच बसला. त्या डब्यात दोन भाकरी आणि थोडासा झुणका होता. सगळं जग दिवाळीचा फराळाचा आनंद घेत असताना आपल्याकडे काम करणाऱ्या आपल्या नोकरावर मात्र अशी वेळ यावी याचं महाराजांना खूप वाईट वाटलं. महाराजांनी त्या मुलाला आंघोळ घालायला सांगितले. आता तो मुलगा स्वच्छ झाला. महाराजांनी त्या मुलासाठी चांगले कपडे मागवले आणि स्वतःच्या हाताने ते घातले. हे सगळं दृश्य त्या मुलाचा बाप दुरून पाहत होता. साहजिकच त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. शेवटी महाराजांनी त्या मुलाकडे त्याच्या घरच्यांना पुरेल एवढा फराळ दिला आणि त्याला आपल्या खडखड्यातून घरी पाठवलं. उपेक्षित गरीब लोकांबद्दल महाराजांना किती तळमळ होती हेच दाखवणारी ही गोष्ट. धन्यवाद.